390 रुपयामध्ये
390.
ऑफरमध्ये फक्त 1300 रुपये जोडीमध्ये आपल्याकडे आहे, अवेलेबल असणार आहे त्या साडीचा. 1150 रुपयामध्ये साडी तुम्हाला कॅटलॉग पान फुल फळ नको असतं साडी प्रिंटेड साड्यांवरती, तर आपण हा लाइनिंग आणि
नमस्कार, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आलेली आहे द्वारकादास शामकुमार रविवारी पेठेतील ब्रांचमध्ये. तर इथे बघू शकता खूप सुंदर सुंदर अशा साड्यांचं कलेक्शन इथे आलेलं आहे. बस्ता स्पेशल आपण हा व्हिडिओ करत आहोत. खूप छान छान अशा डेली वेअरच्या साड्या अगदी 250 रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा, न स्किप करता. आणि जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण पाहूयात कलेक्शन.
नमस्कार, द्वारकादास शामकुमार रविवार पेठमध्ये मी आपलं सहर्ष स्वागत करतो. घेऊन आलो लग्न सराई स्पेशल ऑफर आणि स्पेशल आयटम आणलेले आहेत. लग्न बस्त्याच्या देण्या घेण्यासाठी 250 रुपये 1000 रुपयाला 4 साड्या आहेत. 25 साड्या घेतल्या तर 25 ब्लाऊज पीस तुम्हाला या साड्यांवरती फ्री भेटणार आहेत आपल्याकडे.
अच्छा, 25 साड्यांवर 25 ब्लाऊज पीस फ्री.
त्याच्यामध्ये वेगवेगळे पॅटर्न्स येणार आहेत, विदाऊट लेसमध्ये लेसमध्ये असणार आहेत पॅटर्न. त्यानंतर बॉक्स पॅकिंग पॅटर्न आहे 390 रुपयामध्ये.
390.
ब्रासो आहे बॉक्स पॅकिंग साडी 480 रुपयामध्ये. 915ची साडी फक्त 480 रुपयामध्ये तुम्हाला अवेलेबल असणार आहे. त्यानंतर पुढचा पॅटर्न आहे प्लेन साडी आहे, डिझायनर ब्लाऊज आहे. ही आपण साडी सिंगल 790 रुपयाला ते 890 रुपयाला विकतो. तुम्हाला ऑफरमध्ये फक्त 1300 रुपये जोडीमध्ये असणार आहे.
1300 रुपये जोडीमध्ये. वाव, सुंदर असा भरलेला.
त्यानंतर ब्रँडेड विशाल कॅटलॉग साडी आहे, जी आपण साडी 1200 ते 1300 रुपयाला सिंगल पीस विकतो. आता फक्त ऑफरमध्ये तुम्हाला 1500 रुपये जोडी असणार आहे. तुम्हाला त्याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन्स, वेगवेगळे पॅटर्न्स येणार आहेत. स्टॉक देखील बघू शकता आपण, भरपूर स्टॉक आपल्याकडे आहे, अवेलेबल असणार आहे त्या साडीचा. त्यानंतर कॅटलॉग पोस्टर आहे वीरश्री ब्रासोमध्ये 1995ची साडी फक्त 1050 रुपयामध्ये तुम्हाला अवेलेबल असणार आहे. खडी वर्क येणार आहे त्या साडीमध्ये संपूर्ण.
1050. हम्म.
त्यानंतर अंबिका साडी आहे 2226ची, 1150 रुपयामध्ये साडी तुम्हाला कॅटलॉग पोस्टर अवेलेबल असणार. सॅटिन सिल्कचा कपडा येणार आहे त्याच्यामध्ये. विशाल सारखाच अंबिकाचा देखील कॅटलॉग आपल्याकडे अवेलेबल असणार आहे तुम्हाला. ही देखील साडी आपण 1000 ते 1200 रुपयाला एक सिंगल विकतो. आता तुम्हाला फक्त 1300 रुपये जोडीमध्ये अवेलेबल असणार आहे ब्रासोमध्ये.
1300 रुपये जोडीमध्ये.
त्यानंतर बांधणी पैठणी आहे जी प्युअर जॉर्जेट कापडामध्ये येते. 1695ची साडी फक्त 850 रुपयामध्ये तुम्हाला अवेलेबल असणार आहे ती.
850.
त्यानंतर कॅटलॉग पोस्टर आहे. बऱ्याच जणांना पान फुल फळ नको असतं साडी प्रिंटेड साड्यांवरती, तर आपण हा लाइनिंग आणि चेक्समध्ये पॅटर्न घेऊन आलेलो आहे. 1745 रुपयाची साडी फक्त 1090 रुपयामध्ये आपल्याकडे अवेलेबल असणार आहे ती साडी.
ओके, 1090मध्ये बघू शकता, खूप छान असा पॅटर्न आहे डेली वेअरसाठी.
त्यानंतर ब्रँडेड आहे परी साडी, जी नावाने चालली जाते. कॅटलॉग पोस्टर याच्यामध्ये सॅटिन सिल्क येतं, ब्रासो कपडा येतो, वेगवेगळे पॅटर्न्स येतात. ही देखील साडी 2245ची आहे, 1550 रुपयामध्ये तुम्हाला अवेलेबल असणार आहे. साडीमध्ये वेगवेगळे poster catalogue single single design येणार आहेत त्यामध्ये.
अच्छा, सिंगल सिंगल आहे. बघू शकता, कट बॉर्डर आहे आणि अशी डिझाईन दिलेली आहे.
त्यानंतर पालव कंपनीची साडी आपल्याकडे आलेली ही देखील आपल्याकडे साडी आलेली आहे. पोस्टर कॅटलॉग, हा कॅटलॉग सहजासहजी आपल्याकडे अवेलेबल होत नाही. पहिल्यांदा आपण हा कॅटलॉग पोस्टर रविवार पेठेत अवेलेबल केलेला आहे. 2375 रुपयाची फक्त 1260 रुपयामध्ये साडी अवेलेबल असणार आहे आपल्याला ही.
1260मध्ये बघू शकता, छान असं हे कलेक्शन आहे.
त्यानंतर लक्ष्मीपती बांधणी डिझाईनमध्ये हा देखील कॅटलॉग पोस्टर खूप सध्या ट्रेंडिंगला आणि खूप चालतो.
हम्म, हम्म, हम्म.
लक्ष्मीपतीच्या कमीत कमी आपण महिन्याला 4 ते 5 हजार पीस आपल्या रविवार पेठेत विकले जातात. त्या सर्व ग्राहकांच्या मागणीनुसार वेगवेगळे कॅटलॉग पोस्टर आपण इथं घेऊन येतो. ह्याचे लक्ष्मीपतीचे हे देखील ब्रँडेड पीस असतात सर्व.
हम्म.
2895ची साडी फक्त 1570 रुपयामध्ये अवेलेबल असणार तुम्हाला मी. ह्याच्यामध्ये आपल्याकडे 1200 रुपयापासून ते 2,500 ते 3 हजारापर्यंत कॅटलॉग पोस्टर अवेलेबल आहेत लक्ष्मीपतीचे.
अच्छा.
त्यानंतर अंबिकाची साडी आहे, satin silk with leheriya pattern आहे.
लहरिया पॅटर्न.
2265 साडी फक्त 1190 रुपयामध्ये आपल्याला अवेलेबल असणार. हा देखील सॅटिन सिल्क, त्याच्यामध्ये कॉटन मिक्स मिक्स देखील कापडा येतो. प्रत्येक पॅटर्न वेगवेगळे येतात. त्यानंतर सिम्पल साडी आहे. सिम्पल पण खूप ट्रेंडिंग साडी आहे, जास्त करून ट्रेंडिंगला चालते आत्ता.
हम्म, हम्म, हम्म.
लायनिंग कॅटलॉगमध्ये 1250ची फक्त 950 रुपयामध्ये आपल्याकडे ही साडी अवेलेबल असणार आहे. सिलेक्टेड पीस आहेत त्याच्यामध्ये.
प्राइस काय? हां, 1250, 950.
1250ची 950 रुपयामध्ये फक्त. त्यानंतर पुढचा पॅटर्न असा आहे की त्याच्यावरती लाईट वेट साडी, आपण ज्यांना डिझायनर साडी घ्यायची नसते ते लाईट वेट साडी मागतात, तर तो पॅटर्न घेऊन आलेलो आहे.
आणि असे
2185ची फक्त 990 रुपयामध्ये ही साडी अवेलेबल असणार आहे. याच्यामध्ये 1150वाली देखील येते. दोन डिझाईन आपण त्या साडीमध्ये आणलेले आहेत.
अच्छा.
त्यानंतर कॅटलॉग पोस्टर आहे. आपण जर का पाहिलं तर रेडीमेड ब्लाऊजची ही साडी आहे.
ओ, रेडीमेड ब्लाऊज.
880 रुपयाची साडी फक्त 550मध्ये, 1100 रुपये जोडीमध्ये तुम्हाला अवेलेबल असणार आहे ही साडी. साडी 1100 रुपये जोडीमध्ये.
1100 रुपये जोडी आणि विथ रेडीमेड ब्लाऊज सुद्धा आहे. बघू शकता.
साडीचा ब्लाऊज देखील बघा, संपूर्ण लेस वगैरे पाठीमागे या साडीला दिलेली आहे. पूर्ण असं डिझाईन केलेलं आहे त्या ब्लाऊजला. कॉटन सिल्कमध्ये ही मिक्समध्ये येणार आहे ही साडी.
बघू शकता, छान असं पॅटर्न आहे.
त्यानंतर कॅटलॉग पोस्टर आहे विपुल साडी. ही देखील ब्रँडेड साडी आहे, नावाने चालते साडी. आपण देखील या साडीचा भरपूर सेल रविवार पेठमध्ये आपल्या होत असतो. 1605ची साडी फक्त 930 रुपयामध्ये अवेलेबल असणार आहे आपल्याकडे. ह्याच्यामध्ये डिझाईन्स व्हरायटी खूप येते. हा देखील खूप सर्वात ट्रेंडिंग पॅटर्न आहे आत्ता.
साडी जर का ओपन करून आपण बघितली तर खूप सुंदर असा पॅटर्न आहे हा पटोला सिल्कमध्ये.
पटोला सिल्कमध्ये बघू शकता, खूप छान असा पॅटर्न आहे. आणि याची प्राइस काय?
2290ची 1190 रुपयामध्ये ही साडी अवेलेबल असणार आहे आपल्याला. हा देखील विपुल कंपनीचाच ब्रँड आहे, खूप ट्रेंडिंग आहे सध्या, भरपूर पॅटर्न चाललेले आहेत त्याच्यामध्ये.
1190मध्ये बघू शकता.
साडीचा ब्लाऊज जर का बघितला आपण तर असा कॉन्ट्रास्टमध्ये येणार आहे.
कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज आहे आणि ब्लाऊजवर अशी डिझाईन राहणार आहे.
आणि या साडीमध्ये प्रत्येक कॅटलॉग पोस्टर आहे, म्हणजे प्रत्येक साडीचं डिझाईन हे तुम्हाला वेगळं असणार आहे.
डिझाईन वेगळी असणार आहे, बघू शकता.
त्यानंतर लक्ष्मीपतीचे कॅटलॉग पोस्टर आणलेले आहेत आपण डिझायनरमध्ये. डिझायनर साडी हेवी वर्क असणार आहे या साडीला. 5415 रुपयाची साडी 2850 रुपयामध्ये आपल्याकडे अवेलेबल असणार आहे.
ओके, 2850मध्ये बघू शकता, सुंदर असा पॅटर्न आहे डिझायनर साडीमध्ये आणि अशी ऑल ओव्हर साडीवर अशी डिझाईन राहणार आहे.
पुढचा पॅटर्न लक्ष्मीपतीचा देखील आहे, तो रेडमध्ये पाहिला आपण. हे contrast pallu, contrast design, contrast blouse piece येणार आहे या साडीला. 9540 रुपयाची साडी फक्त 5020 रुपयामध्ये अवेलेबल असणार आहे. पूर्ण साडीवरती जर का आपण बघितलं तर असं पूर्ण वर्क असणार आहे या साडीमध्ये.
बघू शकता, वाव, सुंदर अशी साडी आहे.
संपूर्ण पॅटर्न आपण पाहून देखील घ्या, खूप सुंदर असं डिझाईन आलेलं आहे या साडीला. साडीचा पल्लू देखील तुम्हाला सेल्फमध्येच येणार आहे पूर्ण. ह्याच्यामध्ये देखील सिंगल सिंगल पीस आपल्याकडे भरपूर अवेलेबल आहेत. कॅटलॉग पोस्टरमध्ये भरपूर डिझाईन्स अवेलेबल आहेत आपल्याकडे.